नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी महत्वाची आनंदाची बातमी स्पष्ट करत आहेत. तर आजची महत्वाची आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण चला पाहूया पुढील प्रमाणे. मित्रांनो, आजची आपली प्रमुख आनंदाची बातमी आहे. आनंदाची मोठी खुश खबर, सरकारी कर्मचाऱ्यांना सर्वात मोठी ही योजना लागू, सुधारित करून लागू संदर्भात GR निर्गमित. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज संदर्भात शासन निर्णय निर्गमित. कोणत्या विभागाने शासन निर्णय निर्गमित केला आहे? सरकारी कर्मचाऱ्यांसाठी कोणती योजना सरकारने लागू केली आहे? या प्रकारच्या प्रश्नांचे उत्तरे जाणून घेण्यासाठी या कर्मचाऱ्यांच्या कशा प्रकारे फायदा होणार आहे, या प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी उपरोक्त प्रश्नाच्या संदर्भात सविस्तर माहिती प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास कुठेही स्किप न करता अवश्य पहा. चला तर गुड ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. गुड ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. अनुकंपा नियुक्तीची सुधारित योजना लागू करण्याच्या संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक 27 जानेवारी 2026 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार राज्यामधील खाजगी, अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित शाळांमधील कार्यरत शिक्षक, त्याचबरोबर शिक्षकोत्तर कर्मचारी यांच्या कुटुंबास अनुकंपा नियुक्ती देणे संदर्भात सुधारित योजना लागू करण्यास मान्यता प्रदान करण्यात येत आहे. सदर योजनेची व्याप्ती पाहूया. सदर योजनेची व्याप्ती सदर योजना निर्णयानुसार राज्यातील सर्व अनुदानित व अंशतः अनुदानित खाजगी शाळांना अनुकंपा नियुक्तीचे धोरण लागू राहील. त्याचबरोबर स्वयं अर्थशासित तत्वावर स्थापन झालेल्या, त्याचबरोबर विना अनुदानित तत्वावर कार्यरत असलेल्या शाळांना ही योजना लागू राहणार नाही असे स्पष्ट करण्यात आले आहे. या योजना कोणास लागू राहणार आहे त्या संदर्भात माहिती पाहूया. सदर योजनेचा लाभ मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाच्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना ही योजना लागू असणार आहे. यामध्ये प्राधान्यक्रमाने पती पत्नी, मुलगा मुलगी, अविवाहित, मृत्यूपूर्वी कायदेशीररित्या दत्तक घेतलेला मुलगा मुलगी, घटस्फोटित मुलगा किंवा बहीण, दिवंगत कर्मचाऱ्यांचा मुलगा हयात नसेल तर त्याची सून, दिवंगत अविवाहित कर्मचाऱ्यांच्या बाबतीत केवळ त्यांच्यावर सर्वस्वी अवलंबून असणारा भाऊ बहीण अशांना ही योजना लागू राहणार आहे. या योजनेची वयोमर्यादा आपण स्पष्ट करूया. सदर योजनेच्या माध्यमातून अनुकंपा नियुक्तीवर नियुक्ती देत असताना सदर कुटुंबियाच्या किमान मर्यादा 18 वर्षे ते 45 वर्षापर्यंत असणे आवश्यक आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय निर्गमित झालेला असून शासन निर्णयाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. तेथून ही लिंक आपण ओपन करून वाचू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.